तांदूळ आणि उडदाची डाळ घालून केलेली इडली तर आपण नेहमीच खातो आणि ती खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर या प्रकारची इडली खाऊन बघा. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत. मी आज बनवलेली आहे मुगाच्या डाळीची इडली. तर त्याच्यासाठी आधी रात्री तुम्हाला 2 वाटी मूग डाळ, 1.5 वाटी तांदूळ आणि पाव वाटी उडदाची डाळ भिजत घालायची आहे. या इडलीला तुम्ही मसाला इडली असेही म्हणू शकता. आता ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण, आलं, कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि इथे बघा मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा, मीठ ॲड करून घेतलेला आहे आणि ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये 2 टेबलस्पून रवा घालून घ्यायचा आहे. ही जी आपण मिक्सरमधून काढलेली पेस्ट आहे, लसूण, आलं, कोथिंबीर, ती याच्यामध्ये घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणजेच हिरव्या मिरची आपण मिक्सरमधून बारीक करून तेही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण याच्यासाठी चटणी बनवूया. त्याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी आता सुकं खोबरं ॲड केलेलं आहे. नंतर मिरचीचे तुकडे, लसणाच्या 2-3 पाकळ्या, कोथिंबीर, आलं आणि थोडेसे डाळवे ह्याच्यामध्ये ॲड करून ते मिक्सरमधून बारीक केलेलं आहे. आता या चटणीला तडका देऊन घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी गॅसवरती तडका पॅन ठेवून त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी घालून कढीपत्ता घालून चटणीला तडका देऊन घेतलेला आहे. तुम्ही ही इडली सांबारसोबत, चटणीसोबत किंवा तशीही खाऊ शकता आणि खाण्यासाठीही खूप पौष्टिक असते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता आणि ज्यांना weight loss करायचा आहे त्यांच्यासाठी ही इडली खूप उपयुक्त ठरेल. आता इथे आपली चटणी तयार आहे. आता याच्यामध्ये मी मीठ आणि थोडीशी साखर ॲड करून घेते. ही इडली बनवण्यासाठी योग्य प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता इथं इडलीचं बॅटर तयार आहे. आपण नेहमी जशा बनवतो त्याच पद्धतीने इडली बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जर मला काही सजेशन द्यायचं असेल तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. इथे तुम्ही बघू शकता इडल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. Thank you.